नमस्कार मित्रांनो, चिंचपोकळीत खरंच चिंच मिळायची का असं पडलं स्टेशनचं नाव. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मुंबईतील मध्य रेल्वेवरील चिंचपोकळी स्थानक. मुंबईतील प्रत्येक स्थानकांच्या नावाप्रमाणेच या स्थानकाच्या नावाचाही रंजक इतिहास आहे. मध्य रेल्वेवरील चिंचपोकळी स्थानकावर मध्य रेल्वेच्या स्लो ट्रेन्स थांबतात. मुंबई शहरातील हे स्थानक गिरणगावाला जोडले गेले आहे. या स्थानकाच्या नावाचा इतिहास हा चिंचेशी संबंधित असल्याचे म्हटले जाते. तर याबद्दल रंजक इतिहास आज जाणून घ्या. चिंचपोकळी नाव कसं पडलं? अठराशे त्रेपन्न साली भारतात पहिल्यांदा रेल्वे धावली. मुंबई ते ठाणे या दरम्यान ही रेल्वे धावली होती. त्यानंतर या मार्गादरम्यान स्थानके बांधण्यास सुरू झाली. चिंचपोकळी हे स्थानक अठराशे सत्याहत्तर साली ब्रिटिशांनी बांधले. या परिसरात मोठ्या प्रमाणात चिंचेची झाडे होती. तसेच पोफळी म्हणजे सुपारीची झाडेही मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळेच या परिसराला चिंचपोकळी असे नाव पडले. प्लेग, कोरोना आणि चिंचपोकळी. अठराशे शहाण्णव साली प्लेगच्या रोगाने मुंबईत थैमान घातले होते. त्यावेळी चिंचपोकळी स्थानकावर प्लेगच्या रुग्णांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. ज्यावेळी ट्रेन येत असे त्यावेळी प्रत्येक प्रवाशाची चाचणी केली जात असे. जर व्यक्तीला प्लेगची लागण झालेली असेल तर त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल केले जात होते, जेथे साथीच्या रुग्णांवर उपचार केले जात होते. ते रुग्णालय आजचे कस्तुरबा रुग्णालय. कोरोनाच्या काळातही कस्तुरबा रुग्णालयाचे योगदान महत्त्वाचे होते. एकोणीसशे सव्वीसपासून हे रुग्णालय मुंबई महापालिकेच्या अखत्यारीत आहे. चिंचपोकळीची ओळख. चिंचपोकळी भागात मोठ्या प्रमाणात गिरणी कामगारांची वस्ती होती. त्यामुळे या भागावर मराठी संस्कृतीचा विशेष ठसा आहे. या परिसरात वर्षानुवर्षे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. चिंचपोकळीचा चिंतामणी या सार्वजनिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची आगमनाधीश म्हणून ओळख आहे. लाखो गणेश भक्त चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमन सोहळ्याला उपस्थित असतात. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे वीसमध्ये करण्यात आली होती. चिंतामणीचे आगमन या परिसराची सांस्कृतिक ओळख झाली आहे. आता या भागाचा मोठ्या प्रमाणात विकास होताना दिसत आहे. एका बाजूला चाळी तर एका बाजूला उभ्या असलेल्या टोलेजंग इमारती येथे पाहायला मिळतात. धन्यवाद.